नियोजन काय असेल याबाबत तुम्हाला माननीय दंडे सरांनी सांगितलेलं. आता पहिल्या तासिकेमध्ये घटक चाचणी झाली.
मध्ये मायनस. Plants which have special structure for And today I am teaching you in this section topic 3.2, a lesson in life from a beggar. I hope you kindly open your English textbook, page number 99. नदीचे एखादा कार्य. नदीचा उगम समुद्र सपाटीपासून खूप उंचावर होतो. येथे नदी खूप वेगाने वाहते. म्हणजे ज्या नस असतात पानाच्या, त्याची पोझिशन ही सिमिलॅरिटी दिसून येते प्लांट्समध्ये पण आणि ॲनिमल्समध्ये पण. तर त्याला आपण मार्फोलॉजिकल इव्हिडन्स म्हणतो. काय म्हणतो? हा. आता ॲनाटॉमिकल इव्हिडन्स. ॲनाटॉमिकल इव्हिडन्समध्ये जे हे ह्युमन्स मधले वेस्टिजियल ऑर्गन आहे. म्हणजे आता कुत्र्यांना जसं कान असतात की थोडासाही आवाज झाला पण हे एकदम प्रसन्नपणे होतं. आता एखाद्या देव जर का आपल्या घरी आगमन झालं त्या देवाचं, तर आपल्याला प्रसन्नता वाटणारच ना.
एस म्हणजे कोणी सांग?
A and G. Pictet Pola. Definition of Pictet Pola. की आपल्याला आलेली definition. What is mean by Pictet Pola?
की फोटो निघतो आणि इथं पुश.
बराबर नाही रे भाऊ.
आपल्यासाठी भाग्याचे आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय पर्यवेक्षक श्री सतीशजी गवले सर यांचे स्वागत कुमारी तृप्ती अभय पाटील करेल अशी मी तिला विनंती करते. विद्यालयाचे माननीय उपप्राचार्य श्री रामेश्वरजी कुटे सर यांचे स्वागत कुमारी ईश्वरी विवेक फुलझडे करेल अशी मी तिला विनंती करते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय श्री विकासजी जाधव सर यांचे स्वागत अभिषेक संदीप हाके करेल अशी मी त्याला विनंती करते. तसेच विद्यालयाचे माननीय पर्यवेक्षक श्री तायडे सर यांचे स्वागत कुमारी हर्षदा सुनील शेटे करेल अशी मी तिला विनंती करते.
याच्यामध्ये चांगली येऊ राहिली, ह्याच्यात कशी येऊ राहिली काय?
शिक्षक श्री लक्ष्मीकांतजी शेटे सर यांचे स्वागत यश अंबादास वैष्णव करेल अशी मी त्याला विनंती करते.
प्रास्ताविक सौ लाड सावंगीकर मॅडम करतील अशी मी त्यांना विनंती करते.
बापा, नाही, व्हिडिओ फोटोज काढायला सांगितलं यार. मॅडम दिसेना, दिसेना मॅडम.
विदेशी देवता स्वयंशासनामध्ये सहभागी झालेले सर्व विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका तसेच प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना शिक्षक दिनाच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. आज 5 सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिन. भारताचे पहिले उपराष्ट्रपती, भारताचे दुसरे राष्ट्रपती, सोव्हिएत युनियनमधील भारताचे दुसरे राजदूत तसेच बनारस हिंदू विद्यापीठाचे चौथे कुलगुरू इत्यादी सन्माननीय पदे भूषवणारे तसेच भारताचे महान तत्वज्ञ आणि राजकारणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आज जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. हाच दिवस शिक्षक दिन म्हणून साजरा का केला जातो याविषयी थोडंसं आपण जाणून घेऊया. डॉक्टर राधाकृष्णन यांना शिक्षकांबद्दल आणि शिक्षणाबद्दल अतिशय जिव्हाळा होता. शिक्षण क्षेत्रामध्ये अधिकाधिक विकास व्हावा त्यासाठी ते आयुष्यभर प्रयत्नशील होते.
त्यांच्या मते चांगल्या शिक्षकांचा सन्मान हा संस्कृतीचा, सत्याचा आणि ज्ञानाचा सन्मान आहे. समाजाचा विकास हा सत्तेने होत नाही, यंत्राने होत नाही, तर आदर्श शिक्षकांमुळे होतो, असे ते नेहमी म्हणत. शिक्षकांचे महत्त्व असाधारण आहे हे जाणल्याशिवाय आपली यांत्रिक आणि तांत्रिक प्रगती होणार नाही. ज्या देशामध्ये शिक्षकाला सर्वत्र मान, प्रतिष्ठा असते, तेथील प्रज्ञावंत माणसे शिक्षण क्षेत्रातच अधिकाधिक आढळून येतात. असा देश सर्वांगीण प्रगती करू शकतो. समाजाला सुसंस्कृत करणारा शिक्षक हा देशाचा आधार आणि दिलासा आहे. त्यामुळे सर्व नागरिकांनी या पवित्र व्यवसायाचा सन्मान केला पाहिजे, अशी उच्च विचारसरणी असलेल्या डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांना आपण या कार्यक्रमातून अभिवादन करणार आहोत. आपले आजचे प्रमुख वक्ता माननीय श्री विकास जाधव सर, अध्यक्ष माननीय मुख्याध्यापक श्री गवले सर, तसेच काही विद्यार्थ्यांच्या मनोगतातून आपण त्यांच्या कार्याविषयी अधिक जाणून घेणार आहोत. या सर्व प्रास्ताविकानंतर आपण लगेचच विद्यार्थ्यांच्या मनोगताला सुरुवात करणार आहोत. त्यामधून आपण या महान व्यक्तीच्या शिक्षण क्षेत्रातील कार्याविषयी अधिक जाणून घेऊया. मी माझे प्रास्ताविकाचे दोन शब्द संपवते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.
यानंतर कुमारी श्रिया निलेश पापळकर ही तिचे
Shreya Nilesh Papalkar. I am studying in class 7G. My class teacher is Tayde sir. I am here today to tell about Dr. Sarvepalli Radhakrishnan. Dr. Sarvepalli Radhakrishnan was born in 5th September 1888. He was Indian politician, philosopher and statesman who served as second President of India from 1962 to 1967. He previously served as first Vice President of India from 1962 from 9.
यानंतर कृष्णा विठ्ठल परिहार हा त्याचे मनोगत व्यक्त करेल अशी मी त्याला विनंती करते.
सूर्याप्रमाणे प्रकाश देणारे व्यासपीठ, व्यासपीठावरील अध्यक्ष, ईश्वरतुल्य गुरुजन वर्ग आणि चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा शिक्षण दिन साजरा करणार आहोत. मित्रांनो, आजचा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या स्मृतिप्रीत्यर्थ मानतो.
आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय श्री विकासजी जाधव सर आपल्याला बहुमोल असे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करते.
उपस्थित व्यासपीठावर विद्यालयाचे प्राचार्य बर, त्यासोबतच उपप्राचार्य आदरणीय कुटे सर, ज्येष्ठ शिक्षक शेटे सर आणि कार्यक्रमाचे संयोजक लाड सावंगीकर ताई आणि तायडे सर तथा आजच्या स्वयंशासनामध्ये ज्यांनी सहभाग नोंदवला असे सर्व माझे शिक्षक विद्यार्थी मित्रांनो, मला वेळेची बाण आहे, त्यामुळे फक्त आणि शिष्याच्या जीवनामध्ये गुरुचं काय महत्व असतं ते सांगतो. मित्रांनो, एक गुरु आणि शिष्य सायंकाळच्या वेळेस आपल्या रस्त्याने जात असतात आणि जात असताना त्यांना जाता जाता खूप तहान लागते आणि तहान लागल्यानंतर निश्चितच जात असताना एका जंगलाच्या कोपऱ्यावर त्यांना एक झोपडी दिसते आणि मग त्या झोपडीमध्ये ते दार ठोठावतात आणि ठोठावल्यानंतर आतून एक व्यक्ती येतो. ज्या शेतामध्ये ती झोपडी होती ते शेत एवढं सुपीक होतं आणि मग नंतर गुरु आणि शिष्यांनी पाण्याची मागणी केली. पाण्याची मागणी केल्यानंतर पाच सहा सातशे मुलं त्यांना पाणी देण्यात आलं आणि मग त्या झोपडीमध्ये ते कुटुंबातील सर्व जे सदस्य आहेत त्यांची ती चौकशी करू लागले की बाबांनो, तुमचे जे कपडे आहेत ते फाटलेले आहेत, तुमची ही जी झोपडी आहे त्याच्यात खूप दारिद्र्य दिसते, पण तुमचा उदरनिर्वाह. एक गोष्ट सांगतो की दोन मुलं होती आणि त्यांचे आईवडील एवढे परिश्रम करायचे, एवढा पैसा कमवला त्यांच्यासाठी आणि पैसा कमवला, त्यांना खूप मोठं केलं, शिकवलं, शिकवल्यानंतर विदेशामध्ये पाठवलं. जेव्हा हे दोन्ही मुलं त्यांचा संसार घेऊन विदेशात गेली, त्यांचे जे आई वडील होते ते आई वडील आता म्हातारे झाले होते, पैसा अडका होता, परंतु सहारा कोणी नव्हतं. पण ज्या वेळेस अचानक त्यांचं फोनवर बोलणं व्हायचं की कसं आहे, काय चाललंय वगैरे वगैरे, त्या आईवडिलांना थोडं फिलिंग व्हायचं की आपले मुलं, आपले नातू, आपल्या सुना या विदेशात आहेत. पण एक दिवस फोनवर बोलता बोलताच त्या दोन मुलांपैकी दोन्ही मुलांना त्यांच्या वडिलांचा फोन आला की बाबांनो, तुमची आई या जगामध्ये नाहीये म्हणे, ती निघून गेली. तुम्ही तिच्या अंत्यसंस्कार केल्यानंतर सायंकाळी वडिलांच्या हातात 50,000 रुपये दिले आणि सांगितलं की बाबा, पेपरमध्ये.
त्या वडिलांना मुलाला विचार
वक्ते, या कार्यक्रमाचे प्रमुख सर्व आजचे विद्यार्थी, शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक आणि सर्व पदांवर काम करणाऱ्यांचं पुन्हा एकदा कौतुक आणि अभिनंदन करतो. मला त्या कार्यक्रमाचा अध्यक्ष आणि आमच्या सर्व शिक्षकांचा सन्मान केला त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकांचे धन्यवाद देतो आणि माझ्या बोलण्याला विराम देतो. धन्यवाद.
आजच्या कार्यक्रमातील मान्यवरांच्या उपस्थितीने कार्यक्रमाची शोभा वाढली, म्हणून त्यांच्या कृत्यांची जाणीव असणे महत्त्वाचे व आभार प्रदर्शन हे त्या जाणीवेचे शब्दरूप आहे. म्हणून आजच्या कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन कुमारी प्रीशा अतुल वाघमारे करेल अशी मी तिला विनंती करते. भेटू जैशा आल्या आहे पूर्णहुतीच्या ताटरवळी, शिकल्या तशा सादर करते आभाराच्या चार ओळी. तुमच्या माझ्या ओठांमधून एकच असा सूर निघावा, कृतज्ञतेचा सोहळा बनून मैफिलीचा हा शेवट व्हावा. सप्रेम नमस्कार. आभार प्रदर्शनाची संधी दिली त्याबद्दल मी कार्यक्रमाच्या आयोजकांना धन्यवाद देते. एक व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा एक व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण व्यक्ती ही कधीतरी संपते पण व्यक्तिमत्व ही सदैव जिवंत राहते. असेच उत्तम व्यक्तिमत्वाचे धनी आपल्याला कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. माननीय प्राचार्य श्री सतीशजी गवले सर यांनी आज आपल्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातून आपल्याला बहुमोल असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानते. आजचे आपल्या कार्यक्रमाचे विशेष प्रमुख वक्ते माननीय श्री विकासजी जाधव सर यांनी या कार्यक्रमास येऊन प्रमुख वक्त्याचे स्थान स्वीकारले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. शाळा समिती सर्व पदाधिकारी यांचे नेहमीच सहकार्य असते. आपल्या सर्वांचे मी खूप आभारी आहे. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणाऱ्या कुमारी सिद्धी दीपक कोकाटे व कुमारी प्रीती विशाल तांबोळे यांचेही मी आभार मानते. तसेच स्वयंशासन करणाऱ्या सर्व विद्यार्थी व